I feel I see and all the people must be agree with me that each and everyone is fighting with inner peace. And we have to give this message, we have to pass this message of Lord Gautam Buddha of peace and love. आज जगामध्ये प्रत्येकाला प्रेम आणि शांतीची गरज आहे आणि कुठे ना कुठेतरी आपण सुद्धा आपल्या रोजच्या जीवनामध्ये शांती हरपलेली आहे. आणि मी भीमरावजींचं कौतुक करते की या ठिकाणी एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं विपश्यना केंद्र करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि मला खात्री आहे आज इथं उद्घाटन झालं, भूमिपूजन झालेलं आहे, त्यांचा उद्देश हा साध्य होईल आणि आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं आंतरराष्ट्रीय दर्जाचं विपश्यना केंद्र आम्ही सर्वजण मिळून या महाराष्ट्रामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची कार्यकर्ती म्हणून, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळातली त्यांची कार्यकर्ती म्हणून आपल्याला आज या ठिकाणी शब्द देते की जिथं जिथं आप माझे सहकारी आणि डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी आपण सुद्धा जिथं जिथं मला सांगाल तिथं तिथं जेव्हा जेव्हा मला शक्य आहे तेव्हा तेव्हा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहीन की आपल्याला या ठिकाणी गौतम बुद्धांचा विचार लोकांनी अंगीकारला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, कारण आज ही काळाची गरज बनलेली आहे. मला सांगायला आनंद होतो, आपणही होतात आपल्या आम्रवनामध्ये आपण इतकं सुंदर, आणि मिलिंद भाऊंना मला विनंती करायची की त्या ठिकाणी सुद्धा भीमरावजी तुम्हालाही वेळ द्यावा लागणार आहे, कारण की इतकं चांगलं लोकेशन आहे, नॅशनल हायवेवरती आहे आणि सुंदर आपण त्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्तीचं तिथे स्थापना केलेली आहे आणि सुंदर असं तिथे सुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक विपश्यना केंद्र आपल्याला बनवायचंय. कारण लोकेशन चांगले आहे, खऱ्या अर्थाने देशभरातून जगभरातून त्या ठिकाणी आपल्या केंद्रामध्ये ऊर्जा घेऊन जाण्यासाठी लोक आले पाहिजे, अशा पद्धतीचं आपण काम करू दोन्ही ठिकाणी. मग केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं आपल्या सरकार आहे की भरभरून आपल्या धर्मासाठी, आपल्या लोकांच्यासाठी, विकासासाठी अनेक चांगल्या योजना केंद्र सरकार राज्य सरकार घेऊन आलेले आहे, त्या इथं पोहोचवण्यासाठी ही आपली लेख कधीच कमी पडणार नाही. पण अशा सगळ्यांनी एकत्रित येऊन चांगल्या कामासाठी, चांगल्या विचारांसाठी सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. उपगुप्त महाथेरोजी जरी मी आता कमी पडले आपल्या त्या मागण्या मान्य करण्यासाठी, पण आपल्याला मी शब्द देते की यापुढे जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा तेव्हा मी आपल्या प्रत्येक मागण्या तत्परतेने पूर्ण करेल. पण आज मी आपल्या डॉक्टर अशीन सायडोजींना I I would like to spend some more time with you people, but I'm uh, I have my today's my schedule is very busy. I have one wedding to attend, so I want to take leave from all of you, and I'm sure we'll meet in any other program in coming the coming days or coming month. And I have already got invitation from the uh, Bhanteji of Sri Lanka, and I would love to visit your uh, Myanmar also with my brothers uh, Milindji and uh, Bhimraoji. And uh, I want to send message of Doctor Babasaheb Ambedkar and Lord Gautam Buddha to my people, all, each and every, whether it may be a child or elderly people from any community, any caste, I want to send, give this message of peace and love given by Lord Buddha to each and every individual who is staying in this state and India. कारण की आज एक सुंदर समाजभिमुख असं आपल्याला वातावरण या देशामध्ये, या राज्यामध्ये निर्माण करायचंय. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने काम करताय आणि या राज्याची आणि या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून सुद्धा हा संदेश एकतेचा, समानतेचा, समरसतेचा आणि शांतीचा हा सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य मी समजते. आणि आपल्या सगळ्यांची लेक म्हणून, बहीण म्हणून आपल्याला परत एकदा विश्वास देते की आपण सुंदर ह्या आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्राचे या ठिकाणी आज भूमिपूजन झाले. माझ्याकडून जे जे होऊ शकेल भीमरावजी मी करण्यासाठी तुम्हाला शब्द देते. आणि अशा विपश्यना केंद्रातून आपल्या परिसरातील सर्व लोकांना, मग देशभरातून, राज्यभरातून लोकांना ऊर्जाचं केंद्र हे बनावं यासाठी प्रयत्नशील राहील हा शब्द देते. आणि माझं भाग्य समजते, मनापासून आपले आभार मानते की तुम्ही मला या कार्यक्रमासाठी बोलवलं. या ठिकाणी मला सर्व भंत महंतांचे, भिक्खूंचे, सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले. आणि मला आठवतं या ठिकाणी सांगायला, आता खूप माझं भाषण लांबत चाललेलं आहे, परंतु अं, उपगुप्त डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी आपल्याला आठवत असणार, ज्या दिवशी आपला अमरावतीचा कार्यक्रम झाला त्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली होती भारतीय जनता पार्टीकडून दुसऱ्यांदा विधानसभा लढायची. आणि त्याच दिवशी मला सर्व भंत महंतांचा, सगळ्या भंतेजींचा आशीर्वाद मिळाला होता आणि या ठिकाणी मी राज्यमंत्री म्हणून काम करू शकते. तसेच आपले सर्वांचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू द्या, कारण तुमच्या आशीर्वादाने मला ऊर्जा मिळते, चांगलं चांगलं काम समाजासाठी करण्याची मला शक्ती मिळते, प्रेरणा मिळते. आणि आपल्या सगळ्या या आशीर्वादाने चांगलं काम माझ्या हातून घडू एवढंच मी आपल्याकडून आशीर्वाद मागते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.
आज आपण या ठिकाणी सबरवा मेडिटेशन सेंटर त्याचबरोबर doctor doctor Upagupta Mahathero Buddhist seminary Sarnath Vipassana केंद्र या ठिकाणी आपण याचं भूमिपूजन या जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते सकाळी संपन्न झालेलं आहे. शहरातील ठरल्याप्रमाणे एकशे एक जोडप्यापैकी जास्त एक दोनशे तरी जोडपे या ठिकाणी कुटुंब सहकुटुंब या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका उपस्थित राहून त्यांनी महापरित्राण पाठाचा या ठिकाणी लाभ घेतला आहे. आणि विशेष बाब म्हणजे या महापरित्राण पाठासाठी जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री तब्बल सत्तर मिनिट आम्ही त्या ठिकाणी वेळ लावला होता. सत्तर मिनिट त्या या ठिकाणी महापरित्राण पाठासाठी बसल्या, सूत्राचं पठण त्यांनी केलं आणि आज इथे आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाची आता विपश्यना आणि धम्मदेशना आता सध्या सुरू आहे. आपल्या भारतीय भिक्खू महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष उपगुप्त महाथेरोही या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर आता आमचे बंधू संजयजी सारणीकर साहेब पण इथं आले. सर तुरुकमाने सर पण आज थोडा उशीर झाला त्यांना यायला, पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. अत्यंत सुंदर, आनंदी आणि धम्ममय वातावरणामध्ये हजारोच्या संख्येने इथे नागरिकांनी उपस्थिती लावली आहे. तरी मी सर्व उपासक उपासकांचे आभार मानतो.
यांच्या आयोजनात अतिशय स्तुत्य हा धम्माचा उपक्रम राबविण्यात आला.
आमचे सर्वांचे लाडके धम्मबंधू आदरणीय भीमरावजी वायवळ साहेब यांनी आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाला सोबत घेत परभणी शहरामध्ये जागतिक कीर्तीचं विपश्यना केंद्र बांधण्याचा जो संकल्प घेतलेला आहे, त्यांच्या संकल्पपूर्तीला आता सुरुवात झालेली आहे. आज परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते या भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालं. आंतरराष्ट्रीय भिक्खू संघ देखील यास उपस्थित होता. परभणी शहरातील, महाराष्ट्रातील नामवंत असे सर्व आंबेडकरी चळवळीचे नेतृत्व यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती देऊन मंगलकामना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांचं हे कार्य लवकरच पूर्ण हो आणि मेडिटेशन असेल, भगवान बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञानाचं काम असेल, या ठिकाणी ग्रंथालय मोठं भव्यदिव्य होणार आहे, मेडिटेशन सेंटर होणार आहे. त्यांचे हे उपक्रम समाजाच्या लवकरात लवकर उपयोगी हो ही अशी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करून मी थांबतो. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. आज भीमरावजी वायवळ यांनी उपक्रम राबविलेल्या विपश्यना केंद्राच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्याबरोबर धम्मबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित, त्याचबरोबर देश विदेशातून आलेले भंतेजी यांच्या उपस्थितीमध्ये हा एक असा भव्य दिव्य कार्यक्रम आदरणीय भीमरावजी वायवळ यांनी या ठिकाणी घेतला. त्याबद्दल त्यांना सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचे अभिनंदन.